गणपतीच्या स्वागताची तयारी करायला हराळी, आगरडा, फूल, बेल साहित्य सगळं आणले. मोदक, वळीव लाडू, करंजा करायच्या आता. दिवस मावळता त्यांची पूजा करायची. आगमन पावसानं गणपती बाप्पा स्वागत केले. स्वयंपाक ती करून घेता गणपतीला मोदक, वळीव लाडू.
नाही, दोनदा येऊन संपून गेली. होय, थांब बाबा, मला का माहिती व्हिडिओ काढायला.
झाले आमचे मोदक तयार.
बघायचं नाही तर काय मी त्याला बघत
पूर्णी नव्हती खिडकी उघडी, जाळी होती.
हो ना, पण तू लाव म्हणजे कुठली पाऊस यायला म्हणून. असं साड्या सोडून आणल्या, खिडकी लावायला गेली.
वळीव लाडू तयार झाले.
शेपट ती असते बाई, मी तर झोपली इतकी इतकी असते त्या रूम मध्ये. जीव वाटते बाई. करंजा. आता तर एक दोन दिवस झोपच येत नाही.
आमच्या रूम मध्ये आला नाही.
आला मग तिथे भिताडावर होता, अजून कुंकडला कुंकडला नाही काय माहिती. दोन्ही सेंटरच्या भिताडावर आहे.
काय झालंय?
न्यायचं गणपती बाप्पाला घरामध्ये, पूजा ती करायची गणपती बाप्पाची. गणपती बाप्पाची आतुरतेनं आपण वाट बघत होता. आले गणपती बाप्पा, न्यायचे त्यांनी घरामध्ये, ती घरामध्ये नेऊन पूजा ती करायची. मालकींनी रांगोळ आरत्या ती लावून ठेवल्यात. रांगोळ पण मस्त काढली. आरती ती करून घ्यायची. मोदक ती तळलेत त्यांनी शेतामध्ये जाऊन, पुन्हा घरी येऊन तिने मोदक, वळव, लाडू ती करून ठेवले. तर घ्यायची पूजा गणपती बाप्पाची करून, रांगोळ ती आरत्या ती लावल्यात. इकडून इथून भस्म ती लावायचं गणपती बाप्पाला. हार फुलं फुल पण ठेवायचे बाप्पाली. मोदक पण ठेवायचे गणपती बाप्पाली. Ganpati Bappa Morya. मालकीन पूजा करायला.
Ganpati Bappa morya.
Mangalmurti Morya म्हणा. शिवांश म्हणायला Ganpati Bappa morya.
Ganpati Bappa morya, Mangalmurti Morya. आला रे आला गणपती आला.
शिरत पूजा करायला गणपती बाप्पाची. लातूरला असते हॉस्टेलमध्ये, दहावीला आहे. गणपती बाप्पाच्या पूजेला ते आले. सुट्ट्या लागल्या शाळेला त्याला, 2-3 दिवस सुट्टी आता. आपा घेऊन आला त्याला लातूरून. शिवांश करायला पूजा. बच्चीचा मुलगा आहे, पोळ्याला आलता. फुलं ती देवाला व्हायला गणपती बाप्पाली.
घेतला बघा.
ही बी ती लावायला गणपती बाप्पाली.
बाहेर आणल्यावर तुझ्यापासून
कर लवकर.
हे खाऊ घाल बाबा, हे ठेव. ठेव देवापुढं.
नाना करायलेत पूजा आता. गणपती बाप्पाची पूजा करायलेत. शिवासनं केली पूजा.
तिथे पप्पा फोटो काढायचा मला. चल.
पाया पडायचं इसारला होता. पडला का शिवांश पाय?
मी बसू.
प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्र
माने चरण मात्र माने कामना पूर्ती. जय देव. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जटित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माने स्मरण मात्रे माने कामना पूर्ती. जय देव. पीतांबर फणीवर सरळतुंड वक्रतुंड त्रिनयना,
दास रामाचा वटपाये सजना,
संकष्टी पावावे निवावे रक्षावे सर्व तत्वना. जय देव मंगलमूर्ती.
जय देव जय
दर्शन मात्रे माने स्मरण मात्रे माने कामना पूर्ती. जय देव.
Ganpati Bappa
Morya.
केली आरती गणपती बाप्पाची ती. जेवण करायचं आता.